उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीत कापूस खरेदीचा शुभारंभ. उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीत सोमवारी कापूस खरेदीचा शुभारंभ सभापती रूपचंद कडू यांच्या हस्ते करण्यात आला. शेतकऱ्यांना पारदर्शक आणि सुलभ व्यापार व्यवस्थेचा संदेश देण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना योग्य आणि स्पर्धात्मक दर मिळवून देणे हा आहे. नवीन लिलाव पद्धतीच्या माध्यमातून आता कापसाच्या विक्रीची प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि डिजिटल प्रणालीवर आधारित असेल, ज्यामुळे शेतकऱ्यांना दलालांपासून मुक्ती मिळेल आणि व्यापारीही सुलभ रीतीने व्यवहार करू शकतील. सभापती रूपचंद कडू म्हणाले की शेतकरी हे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहेत आणि त्यांच्या हिताचं रक्षण करणे ही समितीची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य दर आणि वेळेवर पैसे मिळावेत म्हणून प्रशासनिक पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. पुढे त्यांनी सांगितले की समिती नेहमीच शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी, पारदर्शकतेसाठी आणि नफ्यावृद्धीसाठी कार्यरत राहिली आहे. नव्या व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना बाजारभावाची अचूक माहिती मिळेल आणि विक्री प्रक्रियेत विश्वास निर्माण होईल. कार्यक्रमात उपसभापती राजकुमार कोहपरे, संदीप हुलके, राहुल नागेकर, महेश मरघडे, मनोहर धोपटे, भोजराज दांदडे, ज्ञानेश्वर भोयर, यशोदा अमलंकर, संगीता ढंगरे, रंगराव नेवारे, शिवदास कुकडकर, नितीन बालपांडे, भिका भोयर, छोटू मोटघरे, विजय खवास, दत्तू फटिंग, सुभाष बारापात्रे, सचिव प्रकाश महतकर यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी उमरेड तालुका प्रतिनिधी काजल तांबे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.